लागण चालू असते रोज घरी येऊन बसलेली असते तर फुगड वाजण्या चालू असते तुम्हाला तळाटीपी बदलून दिल्यावर तुम्ही चालू काय काय ना तुमच्या हक्काचं एक कुठला तरी माणूस आहे की बाबा आपली अडचण पडली की आपण खडदेशी फोन लावा आपली अडचण सोडवावी आहे का नाही बरं माझा फोन कुठे आहे बँकेच्या बाहेर माझा नंबर तहसीलच्या बाहेर आहे माझा नंबर समितीच्या बाहेर आहे माझा नंबर दावाखान्याच्या बाहेर आहे माझा नंबर एम ऑफिसच्या बाहेर आहे आणि बांधवांनो तो नंबर लागणारा आहे सहसा लिहिलेले नंबर कवाच लागत नसते ती साठी असते एकमेव ओमराजेचा नंबर आहे की ती लागणारा नंबर आहे भले फोन नाही लागला तरी माघारी कॉल करून विचारत बाबा काय नेमकं तुमचं काम होतं का आता फक्त माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की उघ दहा ते बारा दिवस माझ्या प्रचारांना राहिले आता सुद्धा माझ्यावर स्थिती फोन काउत्री ना आज म्हटलं प्रचार करू का फोन तुल बारा दिवस तरी सोडा की बारा दिवस तरी सोडा की मला तुम्ही मला वाटतय ही प्रेम आहे तुमचं माणसाला वाटतंय की दादा कुठल्या कामात असत आपण मला बोलावं माझा फोन उमलावं माझे दोन शब्द माझं घराने ऐकून घ्यावं त्याच्यातून मार्ग काढावा मला वाटतं ही सामान्य लोकांची भावना आहे आज ही जी प्रेम मी मिळवलंय बांधवान याच्यासाठी अखंडपणे पाच वर्ष मी खर्च घातली नाहीतर खासदार पाच वर्षानं उभारलेला जर गावात आला का आता झाली का आमची सई द्यायचं का मतदार असं चालू होते मी माझ्या मतदारसंघातल्या कानापोपऱ्यातल्या कुठल्याही गावात गेलो तरी एकही माणूस तरी म्हणत नाही कायम प्रेमानं स्वागत त्या ठिकाणी माझं होते आणि प्रेमानं माणसं जिंकायचं काम मी मागितलं आता सत्तेचा वापर करून काही मंडळी ईडीची सीबीआय माणसं ताब्यात घ्यायचा प्रयत्न करते मला तर असं कळालं सरपंचाची कामं सुद्धा अडवले जाते तू भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत तुझं काम करून घेतो बाबा नो ओम राजा असा खासदार होता तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला त्यांना पक्ष विचारला नाही तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला तुमची जात विचारली नाही कुठल्याही आलेल्या माणसाला विचारलं नाही की तू मला मतदान टाकले का माझ्या विरोधात टाकले मी कधीही विचारलं नाही की तुझं गाव मला प्लस आहे का मायनस आहे बांधवानो माझ्याकडे आलेला माणूस ज्यानं मला मतदान टाकलंय त्याचा बी मीच खासदार आहे ज्यानं माझ्या विरोधात मतदान केलंय त्याचा बी मीच खासदार आहे या भावने माझं कुठलं पत्र लागलं पुढच्या लोकांचे काम करायची पद्धत सांगतो ओम राजेकडे लागलेलं पत्र कुणाला तरी अडचण आली का याकाना मी सांगाव कधीच नाही अडचण आहे आता पुढची माणसाची कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे का तुम्ही जर गेला पुढच्या माणसाकडे साहेब अमुक अमुक पत्र लागते की ती पहिल्यांदा विचारते कोणच्या गावचा मग गाव विचारल्यावर ते खुलंच राहिले का मायनस राहिले तिथं आमचा पुढारी कोण आहे त्या पुढाऱ्याची शिफारस आणा मग तुम्ही यायचं त्या पुढाऱ्याला इनवणी करायची त्या पुढारी तुम्हाला तपासून घेते तुम्ही जर काम केलं असेल तर तुमचा पुढाऱ्यानं खाली काटा काढला म्हणून सांगायचं आणि मग सगळं तपासून त्याच्याकडून येते आणि त्यानं जर सांगितलं पुढाऱ्यानं की नाही नाही हे आपला माणूस आहे जर काम करायला हरकत नाही मग काम होते आता मला तुम्हाला विचारायचं आहे कुठलीही राजकीय भावना न ठेवता सगळ्याला समान मानून खासदार म्हणून त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून काम करणारा खासदार पाहिजे का आवड निवड सवड काढून काम करणारा खासदार पाहिजे याचा निर्णय बांधवान तुम्ही घ्यायचा आहे आज माझी अशी परिस्थिती आहे खासदारा सांगतो वरून खाल पोस्तो काही दिसत नाही तुम्हाला सांगतो मला म्हणले हाताला धरलं दादा तिकडे चला तिकडे चला दादा खाद्यावर हात टाकून फोटो काढा फोटो काढा दादा खाली बसा खाली बसा दादा गोण्यावर बसा गोळ्यावर बसा दादा लग्ना थोडे नाचून का नाच दादा आमच्याकडे अमुक कार्यक्रम आहे इथं यावं लागतंय निघाला दादा तिकडे आपल्याला बोलायला बेहा वाटते गाव कुठलं तुम्ही दुसऱ्या कामदारा जर बोलायला गेल तर पीएच चारला आर तुम्हाला उठाणं करून पाच सूप नेमकं काहीसाठी पाहिजे बरं आपल्याला त्या मोठेपणा बी नाही पण सामान्य माणसाला खासदार आपल्या घरातला वाटला पाहिजे आज ही एवढी माणसं माझ्या विरोधात किती माणसं माहिती का तुम्हाला पाच आमदार हिडाना माळ रात्र तीन दिवसभर भर लागली लागले की माझ्या विरोधात मला पाण्यासाठी मला सांगा तरी मी मी त्यांना जो मुलीला गेले म्हणजे काळजी आदवासन माझी आपली नियत साफ होती आपलं काम प्रामाणिक होतं म्हणून परमेश्वर आपल्याला बरकत पर करते